आज एकदा जेव्हा शिवसेना मिळाल्यानंतर, धनुष्यबाण मिळाल्यानंतर एक पत्र आलं, एक पत्र आलं समोरून की शिवसेनाच्या खात्यातले पन्नास कोटी रुपये आम्हाला पाहिजेत, ते आम्हाला द्यावे. मला आशिष कुलकर्णी आणि सचिनने सांगितलं, किरणने सांगितलं. मी एका क्षणाचाही विलंब लावला नाही. मी म्हणालो, यांना बाळासाहेब नकोत, बाळासाहेबांचे विचार नकोत, यांना फक्त पैसे पाहिजे. पन्नास कोटी तातडीने देऊन टाका. पन्नास कोटी रुपये तातडीने दिले. पन्नास खोक्यांचा आरोप करणारे तुम्ही पन्नास खोके मागताना जरा जनाची नाही तर मनाची तरी काहीतरी वाटली पाहिजे होती. कसले आरोप करतायत रोज? अरे तुमच्यावरचे आलेली संकट या एकनाथ शिंदेने छातीवर घेतली आहेत. खूप माझ्याकडे आहे बऱ्याचशा गोष्टी, काही बोलायची वेळ येईल तेव्हा मी नक्की बोलेन. आज काय झालंय? मातोश्री बाळासाहेब असताना मातोश्री हे पवित्र मंदिर होतं, त्याचं आता काय झालंय? उदास हवेली झालेली आहे. काय आहे तिथे? बाळासाहेबांचं वास्तव्य तोपर्यंत ते पवित्र मंदिर होतं. आज तुम्ही कशा पद्धतीने वागताय, कशा पद्धतीने वागताय? जिथून वाघाची डरकाळी फुटायची तिथून आता रडगाण्याचा आवाज येतो, शिव्या शाप देण्याचा आवाज येतो, दुसरं काही नाही. हे बाळासाहेबांनी कधी केलं नाही. आणि म्हणून बाप चोरला, वडील चोरले, सारखा रोज रोज रोज. अरे बाळासाहेब पुन्हा एकट्या दुकट्याची मक्तेदारी नव्हती. बाळासाहेब तमाम शिवसैनिकांसाठी दैवत होतं. त्या दैवताचं पुण्यत्व तुम्ही विकून टाकलं.